Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विरोधकांमध्ये धडकी भरली आहे, त्यामुळे ते रडीचं डाव खेळत आहे. परंतु पराभवाची एवढी भीती कशाला बाळगता? येणार तर दणकून येणार आणि जनतेतून येणार, असं सडेतोड उत्तर शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विरोधकांना दिलं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या अर्जाची छाननी सुरू असताना विरोधी उमेदवारांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला. डॉक्टर कोल्हे यांनी 2016मध्ये आपल्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती शपथपत्रात दिली नाही असा आक्षेप घेण्यात आला होता. निवडणूक आयोगाने दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकल्यावर डॉक्टर अमोल कोल्हे यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवलाय. अर्ज वैध ठरवल्यानंतर डॉक्टर कोल्हे यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. डॉक्टर कोल्हे म्हणाले की विरोधकांच्या छातीत धडकी भरली म्हणून रडीचं डाव खेळायला सुरुवात झाली आहे. बालिशपणाचं राजकारण करतायत, पण हे करूनही उपयोग नाही म्हटल्यावर रडीचं डाव खेळायचा कमी होईना. विरोधकांना एकच सांगतो, सामना दिलेरीने खेळायचा असतो, भ्याडासारखा खेळायचा नसतो. एवढी पराभवाची भीती कशाला बाळगता? येणार तर दणकून येणार आणि जनताच घेऊन येणार, हे ठणकावून सांगितलंय. कारवाईच्या भीतीने जे भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेत ते असले रडीचे डाव खेळत असल्याचं डॉक्टर कोल्हे म्हणालेत. 2016ला ओबीसींच्या सभेला केला होता विरोध. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी 2016ला पुण्यात होणाऱ्या ओबीसींच्या सभेला विरोध केला होता. धार्मिक तेढ वाढू नये यासाठी हा विरोध केला होता आणि त्यामुळेच हा गुन्हा दाखल झाला होता. मात्र या संदर्भात डॉक्टर कोल्हे यांना कोणतीही कल्पना नव्हती किंवा पोलिसांकडून कोणतीही नोटीस देखील देण्यात आलेली नव्हती. त्याचबरोबर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र देतानाही पुणे पोलिसांनी या गुन्ह्याची माहिती दिली नव्हती. हीच बाब डॉक्टर कोल्हे यांच्या वकिलांनी निवडणूक आयोगासमोर स्पष्ट केली.
आणि म्हणून विरोधकांनी आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता. आपल्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता. बातम्या सुरू होत्या, अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप, अमोल कोल्हे यांची उमेदवारी धोक्यात. मला असं वाटतं की जेव्हा स्पर्धा असते, जेव्हा समोरासमोरचा सामना असतो ना, तेव्हा तो दिलेरीनं करायचा असतो, भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात. आणि दिलेरीने हा सामना जमत नाही, त्यामुळं आक्षेप काय घ्यावा. 2016 मध्ये एक सभा होणार होती पुण्यात, MIMच्या ओवेसींच्या, असदुद्दीन ओवेसींची सभा होणार होती आणि त्यावेळी त्यांनी आधी वेगळी विधानं केली होती आणि या सभेला आम्ही विरोध केला होता की महाराष्ट्र हा हिंदू मुस्लिम ऐक्याने चालणारा हे राज्य आहे आणि यामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या सभेला पूर्णपणे विरोध करणार म्हणून घेतलेल्या भूमिकेचा एक गुन्हा म्हणे कुठेतरी दाखल होता, ज्याची मला कधी नोटीस आली नाही, ज्याची मला कधी बोलवणं झालं नाही, काहीच मला माहित नाही. पण बघा, आज भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेली लोक उमेदवारी अर्ज आपला रद्द व्हावा म्हणून आधार कसला घेतायत, तर ओवेसींच्या सभेला अमोल कोल्हेंनी विरोध केला होता याचा ते आधार घ्यायचा प्रयत्न करत होते. आणि जेव्हा ही बातमी समोर आली त्या विचार करा त्यांचे कार्यकर्ते किती घाबरलेले असावेत भैया. मंचरमध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी.
हेच यांचं हिंदुत्व आहे.
मंचरमध्ये कोपऱ्यात फटाके वाजवले का, तर अमोल कोल्हेंचा उमेदवारी अर्ज धोक्यात आला म्हणून. अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय? येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार, हे ठामपणे आता सांगतो. कारण विषय
छत्रपती शिवाजी महाराज की.
तो म्हणजे तो असा आलाय, तक्रारदार यांनी त्यांच्या तक्रार अर्जासोबत API Vishrambag police station यांनी अर्जदार यांना पाठवलेली नोटीस जोडली आहे. सदर नोटिशीमध्ये अर्जदार यांचा पत्रव्यवहाराचा पत्ताच नसल्यामुळं सदर नोटीस त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राप्त होणे अशक्य आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा प्रलंबित असल्याबाबतची माहिती असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं स्पष्ट त्यांनी त्यात लिहून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबरीनं गंमत बघा, सरकार सत्ता आणि याचा वापर कशा पद्धतीने अडचणीत आणण्यासाठी केलं होतं. उमेदवार यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी म्हणजे आपण चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राकरता अर्ज केला होता. चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र पडताळणी विशेष शाखा पुणे यांनी 1 मार्च 2024 रोजी पत्र देऊन कळवलं की पुणे पोलीस आयुक्त यांचे कार्यक्षेत्रात उमेदवार यांचे विरुद्ध कोणत्याही प्रकारचा गुन्हा प्रलंबित नाही. म्हणजे हे जे काही दोन वेगवेगळ्या प्रकारे रडीचे डाव हे खेळले जातात, म्हणजे तुम्ही चारित्र्य पडताळणीमध्ये सांगणार गुन्हा प्रलंबित नाही आणि समोरच्या तो तुमच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसलेला आहे त्या उमेदवाराच्या प्रतिनिधींना सांगणार घ्या घ्या ऑब्जेक्शन घ्या ऑब्जेक्शन घ्या, पण नोटीसवर पत्ताच नाही तर घरी येणार कशी? आणि म्हणून हा जो संकटाचा काळ आहे, ही अडचणीचा काळ आहे, यासाठी स्वतः भोगलंय म्हणून आता तुमच्या समोर वाचून दाखवलं. का स्वप्न तर पडलं नसतं की असं असं काही झालंय म्हणून. त्यामुळं एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, 200 आमदार, वेगवेगळे मोठमोठे मंत्री, सत्ता, पैसा आणि या पद्धतीनं हे आता तुमच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी आहे. हे सगळं असताना सुद्धा तत्वांसाठी आपण लढतोय. का तर उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल, उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा एक प्रश्न विचारला जाईल की 2024 मध्ये महाराष्ट्रासमोर एक वेळ आली होती आणि त्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेने काय पत्करलं? महाराष्ट्राच्या जनतेनं सत्ता, पैसा, साधनं यांच्या दबावाला बळी पडून मानाखाली घालून मुजरे करणं पत्करलं की ताठ मानेनं लढणं पत्करलं? तर लढणाऱ्याची आपण अवलाद आहोत आणि लढणाऱ्याच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या सगळ्यांच्या साथीवर ही निवडणूक लढतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.